आधुनिकीकरण आणि संरक्षण उत्पादनाच्या आत्मनिर्भरतेवर लक्ष केंद्रित करून गेल्या अकरा वर्षात देशाच्या संरक्षण क्षेत्रात लक्षणीय बदल झाल्याचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं प्रतिपादन. केंद्रीय मंत्र्यांसह भाजपशासित मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री आजपासून पत्रकार परिषदांच्या माध्यमातून रालोआ सरकारच्या अकरा वर्षांच्या कामगिरीचा मांडत आहेत लेखाजोखा. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालची अकरा वर्ष म्हणजे विकास, सर्वसमावेशकता आणि आत्मनिर्भरतेच्या दिशेनं झालेला यशस्वी प्रवास, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. जोपर्यंत महायुतीचं सरकार सत्तेत असेल तोपर्यंत सामाजिक न्याय विभागाचा निधी कुठेही दुसरीकडे वर्ग केला जाणार नाही, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची स्पष्टोक्ती. राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत महाराष्ट्र राज्य अनुसूचित जाती आयोगाला वैधानिक दर्जा, विधिमंडळाच्या येत्या अधिवेशनात यासंदर्भातलं विधेयक आणणार. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते ॲक्वा लाईन या मेट्रो मार्ग तीन साठीच्या राष्ट्रीय सामायिक परिवहन कार्डचं अनावरण. केवळ हरित वाहतूक प्रकल्पासाठीचा पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचा भारतातील पहिला म्युनिसिपल ग्रीन बॉन्ड मुख्यमंत्र्यांच्या हस्ते मुंबई शेअर बाजारात सूचीबद्ध. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा आज सव्वीसावा वर्धापन दिन. दोन्ही गटांकडून पुण्यात शक्ती प्रदर्शन. स्थानिक निवडणुकीत महिलांना पन्नास टक्के संधी देण्याचं शरद पवार यांचं कार्यकर्त्यांना आवाहन. यंदाच्या अर्थसंकल्पात सामाजिक न्याय विभागासाठीच्या निधीत एक्केचाळीस टक्क्यांची वाढ केल्याचं सांगत अर्थमंत्री अजित पवार यांनी निधी कपात केल्याचे आरोप फेटाळले. आणि करदात्यांना लवकरात लवकर कर परतावे मिळतील यासाठीची प्रक्रिया वेगवान आणि सुलभ करावी, मुंबईतल्या बैठकीत केंद्रीय वित्तमंत्री निर्मला सीतारामन यांची सूचना.